नमस्कार, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पंजाबराव डख, पावसात खंड पडणार का? पंजाबराव डख यांनी दिली माहिती. बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी पावसाने उघडीप दिली आहे. यामुळे शेतकरी वर्ग गोंधळात पडले आहेत. पंजाबरावांनी शेतकऱ्यांना पेरणीसाठी थांबावे, पेरणीची घाई करू नको असे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे. पंजाब डख यांनी दिलेल्या माहितीनुसार आठवड्याभरात पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाचा जोर कमी होईल, मात्र राज्यात भाग बदलत पाऊस सुरू राहील. पावसाचा थेट खंड पडणार नाही असंही त्यांनी सांगितले. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी जमिनीमध्ये पूरक ओल असल्याशिवाय पेरणी करू नये अशीही सुद्धा माहिती त्यांनी दिली आहे. तसेच राज्यात आजपासून विदर्भात पावसाचा जोर वाढणार असून विदर्भातील शेतकऱ्यांनी पेरणी करतील अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. राज्यात अठरा जून दरम्यान पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यात पावसाचा जोर कमी असेल असेही पंजाबराव डख साहेब यांनी वर्तवले आहे. शेतकरी बांधवांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.